दुर्गा दुर्गादेवी तांड्याजवळ तीन जून रोजी रात्री उदगीर ग्रामीण पोलिसांनी सापळा लावून गुटक्याची वाहतूक करणाऱ्या कारसह अकरा लाख त्र्याण्णव हजार आठशे साठ रुपयांचा सा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात चार जणांवर

गोपाळ बंडू केसाळे या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तर तिघे आरोपी फरार झाले आहेत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक लोखंडे हे करीत आहेत सदरच्या कारवाईत राम बनसोडे राहुल नागरगोजे नाना शिंदे नामदेव चेवले राजकुमार डेबिटवार सचिन नाडागुडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला